नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. आता बातमी बघूया बदलत्या जीवनमान आणि लहान मुलांच्या बौद्धिक विकासासाठी पोषक ठरणाऱ्या नवीन युगातल्या नवीन शिक्षण पद्धतीचा भाग असणाऱ्या एका विषयासंदर्भातली. लहान मुलांचा विकास घडवणारे आणि बौद्धिकदृष्ट्या त्यांना अजून सक्षम बनवणारे अबॅकस शिक्षण आता लोकप्रियतेच्या शिखरावरती आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगातही लहान मुलांच्या बौद्धिक क्षमतेला चालना देणारे पारंपरिक शिक्षण पद्धतीचे महत्त्व वाढताना दिसते आहे. त्यातच अबॅकस या प्राचीन गणिती साधनाने पुन्हा एकदा शालेय अभ्यासात आपली उपयुक्तता सिद्ध केली आहे. अबॅकस हे मोजणी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार शिकवण्यासाठी वापरण्यात येणारे एक प्रभावी साधन आहे. विशेष म्हणजे लहान वयातील मुलांसाठी ते शिक्षण अत्यंत फायदेशीर ठरते. अबॅकसच्या माध्यमातून केवळ गणित सोपे वाटते असे नाही, तर त्यांचा मेंदूचा विकास, स्मरणशक्ती, एकाग्रता आणि आकडेमोडीची गती देखील यामध्ये लक्षणीय वाढ होते. शिक्षणतज्ज्ञ सांगतात की लवकर या वयात मेंदूच्या दोन्ही भागांचा समतोल वापर करून मुलांना अबॅकस शिकवल्यास त्यांचे निर्णय क्षमता आणि विश्लेषण करण्याची क्षमता लक्षणीयपणे वाढते. त्यामुळे आता अनेक पालक आपल्या मुलांना नियमित अभ्यासासोबतच अबॅकसचे देखील प्रशिक्षण देत आहेत. शाळांमध्ये आणि खाजगी शिक्षण केंद्रांमध्ये अबॅकस शिकवण्याची वाढती क्रेज पाहता येत्या काळात हे प्रशिक्षण मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचे साधन ठरेल याबाबत शंका नाही. नुकत्याच कोल्हापूर येथे झालेल्या अबॅकसच्या नॅशनल समर कॅम्प आणि कॉम्पिटिशनसाठी पश्चिम महाराष्ट्राच्या चार जिल्ह्यातील जवळपास चार हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तीन दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये विट्याच्या एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीने घवघवीत यश मिळवले असून नुकत्याच या यशस्वी विद्यार्थ्यांचा विट्याचे माजी नगराध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या हस्ते विटा येथील मुक्तांगण वाचनालय येथे सन्मान करण्यात आला. या स्पर्धेमध्ये इंद्रनील शिंदे याने प्रथम क्रमांक पटकावला, वीरेन लोटके याने दुसरा, तर माधव वाघटकर, गायत्री चोथे आणि समर्थ कट्टमिनी यांनी तिसरा क्रमांक मिळवला. आरुषी कट्टीमणी, पूर्वा शिंदे, प्रांजल लाटे, कुणाल गौडा यांनी चौथ्या क्रमांकावर बाजी मारली. आयुष दिवटे याने पाचवा क्रमांक पटकाविला.
अतिशय अटीतटीच्या झालेल्या या स्पर्धेत विट्याच्या मुलांनीच बाजी मारल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीने नेहमीप्रमाणे अबॅकस स्पर्धेत आपला दबदबा कायम ठेवला असून याचं सर्व श्रेय सौ पूजा शितोळे यांना जाते. त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल बेस्ट अबॅकस सेंटरचा पुरस्कार देखील त्यांनी पटकावला आहे. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकसची सध्या विट्यात सर्वत्र चर्चा असून विद्यार्थ्यांमध्ये अबॅकसची गोडी निर्माण करण्यात सौ पूजा शितोळे यशस्वी झाल्याचे ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी यावेळी सांगितले. अबॅकसमुळे मुलांच्या एकूण शिक्षण पद्धतीमध्ये आणि बौद्धिक क्षमतेमध्ये आमूलाग्र बदल होत असून गणिताची भीती तर दूर होतेच, पण मुलांची एकाग्रता वाढते. हे देखील एक ब्रेन डेव्हलपमेंटचा प्रोग्रामाचे साधन आहे आणि मुलांचा कल अबॅकस शिकण्याकडे त्यामुळे वाढत आहे. यावेळी श्री सचिन शितोळे, संजय सपकाळ, सौ वृंदा धावीर शितोळे, मंगेश हजारे, प्रशांत पाटील तसेच अकादमीच्या सर्व मुलांसह पालकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.